लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूरहून ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती अजमेरसाठी रेल्वे सुरू करा, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली मागणी. निलंगा, लातूर, धाराशिव व कर्नाटक आदी सीमा भागातील मुस्लिम व हिंदू भक्तगण मोठ्या प्रमाणात आहेत. दोन्ही जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनी लातूर ते अजमेर राजस्थान रेल्वे सोडण्यात यावी, अशी मागणी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्यामार्फत निवेदनाद्वारे केली आहे. या भागातील नागरिकांना अजमेरला जाण्यासाठी रिझर्वेशन करून महिना 2 महिने वेटिंग राहावं लागत आहे. नागरिकांना नांदेड, सोलापूर, दादर रेल्वे स्थानकातून अजमेरला जावं लागत आहे. शिवाय परिसरातील नागरिकांना मोठ्या आर्थिक समस्येचा सामना करावा लागतो. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. रेल्वे मंत्री महोदयांनी तात्काळ दखल घेऊन नागरिकांची गैरसोय दूर करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. निलंगा, उमरगा, शिरूर, अनंतपाळ, देवणी, उदगीर, लोहार तसेच कर्नाटकातील सीमावर्ती भागातील अनेक तालुक्यातील नागरिकांची खूप दिवसापासून मागणी असल्याकारणाने सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांनी लातूरहून अजमेर या मुस्लिम बांधवांच्या पवित्र ठिकाणी रेल्वे चालू करण्याची मागणी केली आहे. जर आगामी काळात मुस्लिम समाजातील अनेक नागरिकांची मागणी मान्य न झाल्यास अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटना मुस्लिम बांधवांसह तीव्र उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष द्रोणाचार्य कोळी, सामाजिक कार्यकर्ते खलील हमीद साब लालटेकडे, सय्यद शाह पिरपाशा कादरी, निलंगा येथील सय्यद सैकुला आसिफ कादरी, ज्येष्ठ पत्रकार सुभाष नाईक, पत्रकार किशोर कांबळे, झुबेर शेख, मुजमित राजासाब अत्तार, सुभाष सुरवसे, मुसा रजाक शेख, राज बब्बर शेख, बालाजी कांबळे, प्रमोद अशोकराव कदम, गुंजिरे बालाजी, सोहेल सौदागर, मदन सौदागर, शिराज शेख, बालाजी सूर्यवंशी, अस्लम बशीर साब शेख, बिलाल पटेल, किशन साळुंके, आवेज मुल्ला आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
लातूर से अजमेर के लिए <clears throat> rail चालू करने की मांग की है. इससे 2 साल पहले हम निवेदन दिए था, लातूर में निवेदन दिए वाला था खासदार श्रृंगारे साहब को और औसे के अभिमन्यु पवार साहब को निवेदन दिए वाला था। और यहाँ से जो है कर्नाटक, <clears throat> Latur और निलंगा ग्रामीण भाग के जो भी गांव के लोग अजमेर के लिए जाते हैं तो उनको यहाँ से नांदेड़ के लिए जाना पड़ता है। वहाँ से उनके खर्चे, महंगाई आम आदमी को नहीं ये होती। तो इसके लिए हम 2 साल पहले निवेदन दिए थे और आज भी यहाँ निलंगा में हम निवेदन दिए वाला है। अगर ये इसका कुछ पर्याय नहीं निकाले तो हम इसके आगे आने वाले दिनों में उपोषण के लिए बैठने वाले हैं।
अखिल भारतीय आदिवासी मराठी वाल्मिकी संघटना मराठवाडा प्रदेश अध्यक्ष द्रोणाचार्य कोळी. आम्ही आत्ताच उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्यामार्फत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा उद्देश असा आहे की लातूर, धाराशिव आणि कर्नाटकातील सीमा भागातील अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव आहेत आणि दरवर्षी हजारो मुस्लिम बांधव अजमेरसाठी जातात. तर त्यांना जाण्यायेण्यासाठी मोठी समस्या निर्माण होत आहेत. भाविकांना गैरसोय होत आहेत. शिवाय त्यांच्या आर्थिक खिशाला मोठा भुर्दंड सोसावा लागत आहेत. यासाठी मागील 2 वर्षापासून मुस्लिम बांधवांनी प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून लातूरहून रेल्वे सोडावी अशी मागणी केलेली होती, परंतु अद्यापर्यंत प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही आहे. या अनुषंगानं अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर लातूरहून अजमेरसाठी रेल्वे सोडण्यात यावी आणि जर प्रशासनाने याची दखल नाही घेतली तर मुस्लिम बांधवांसमवेत अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटना येत्या आगामी काळात तीव्र उपोषण करणार आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी. मागील अनेक काळापासून लातूरचे खासदार शृंगार साहेब, आमदार अभिमन्यूजी पवार यांना आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनाही निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना कळवलेलं होतं, परंतु अद्यापर्यंत त्याची दखल कोणत्याही खासदारांनी, आमदारांनी घेतलेली नाही आहे. लातूर, धाराशिव आणि कर्नाटकातील काही भागातील आमचे मुस्लिम बांधवासह अखिल भारतीय वाल्मिकी संघटना आगामी काळामध्ये तीव्र उपोषण करणार आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.